हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
वरदलक्ष्मी व्रत हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत आहे, जे मोठ्या भक्तिभावाने पाळले जाते. हे व्रत श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील दुसऱ्या शुक्रवारी किंवा काही ठिकाणी पौर्णिमेच्या आधीच्या शुक्रवारी केले जाते. 2025मध्ये हे व्रत 8 ऑगस्ट रोजी आहे आणि या व्रताद्वारे भक्त देवी लक्ष्मीच्या वरदलक्ष्मी स्वरूपाची पूजा करतात, ज्यामुळे सौभाग्य, समृद्धी, आरोग्य आणि कुटुंब सुख हे प्राप्त होत असते अशी श्रद्धा आहे. वरदलक्ष्मी व्रत देवी लक्ष्मीच्या 8 स्वरूपांपैकी एक असलेल्या वरदलक्ष्मीच्या पूजेसाठी समर्पित असते. तर ही पूजा सौभाग्य, संपत्ती आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केली जाते. एका कथेनुसार चारुमती नावाच्या स्त्रीला स्वप्नात देवी लक्ष्मीने हे व्रत करण्यास सांगितले. तिने व्रत केल्यानंतर तिच्या कुटुंबाला समृद्धी प्राप्त झाली. ही या व्रताचे महत्त्व आहे. व्रत विशेषतः विवाहित स्त्रिया करत असतात, पण अविवाहित मुली, पुरुष, कुटुंबातील इतर सदस्यही सहभागी यामध्ये होऊ शकतात. यामुळे कौटुंबिक एकता आणि भक्ती वाढते. हे व्रत प्रामुख्याने दक्षिण भारतामध्ये फार प्रचलित आहे, पण अलीकडेच आपल्या भागात सुद्धा या व्रताला सुरुवात झालेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये श्रावणात येणारे वरदलक्ष्मी व्रत कसे करावे, कोणी करावे, पूजा मांडणी कशी करावी, कोणत्या सेवा कराव्यात, त्याचबरोबर या व्रताचं उद्यापन कसं करावं आणि 11 लवंगाचा एक उपायसुद्धा मी शेअर करणार आहे. त्यामुळे देवीची अखंड कृपा आपल्या घरामध्ये राहते, धनधान्य, सुख समृद्धी कशाचीही कमतरता राहत नाही. वर्षभरात हे एकदाच येणारं व्रत आहे, त्यामुळे जर इच्छा असेल तर वरदलक्ष्मी व्रत करून तुम्ही नक्कीच देवी लक्ष्मीची ही सेवा करू शकता. तर या व्रताविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्ही पण हे व्रत तुमच्याकडे जर केलं जात नसेल तरी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. इच्छा मनोकामना पूर्तीसाठी हे अतिशय प्रभावी असं व्रत आहे. त्यामुळे ज्यांची इच्छा आहे तर त्या व्रत पाळणाऱ्यांनी या दिवशी म्हणजेच 8 ऑगस्ट रोजी पहाटे सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची आहे. स्वच्छता झाल्यानंतर स्नान करायचं आहे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. उपवास हा पूर्ण किंवा आंशिक स्वरूपामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. मन शुद्ध आणि शांत ठेवायचं आहे. सकारात्मक विचार आणि भक्तिभाव मनामध्ये ठेवायचा आहे आणि या व्रताची पूजा मांडणी ही सायंकाळी केली जाते आणि बऱ्याच ठिकाणी सकाळी सुद्धा केली जाते. तर तुम्ही दिवसभर देखील ही पूजा मांडणी ठेवू शकता. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. तुमच्या इच्छेनुसार ही पूजा मांडणी तुम्ही सकाळी करू शकता किंवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी देखील करू शकता.
तर या पूजा मांडणीसाठी आपल्याला देवघरासमोरील जागा जी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तर तिथे सर्वप्रथम रांगोळीने किंवा ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. शुभचिन्ह काढल्यानंतर त्यावरती आपल्याला एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरामध्ये असलेला देवी लक्ष्मीचा फोटो असेल तर तो फोटो थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती हा फोटो स्थापित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मध्यभागी थोड्याशा अक्षदा ज्या आहेत तर त्या अखंड अक्षदा पसरवून घ्यायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही अष्टदल कमळही काढू शकता. शिवाय आपल्याला एक तेलाचा दिवा जो आहे तर तो आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे आणि तो दिवा दिवसभर सुरू राहील आणि जर तुम्ही सायंकाळी ही पूजा करणार असाल तर तो रात्रभर सुरू राहील, एवढं पुरेसं तेल त्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या व्रताचा संकल्प करून घ्यायचा आहे. यामध्ये आपले नाव, गोत्र, तिथी, नक्षत्र सांगून व्रत आणि पूजेचा उद्देश, सौभाग्य, समृद्धी, कुटुंब कल्याण, तुमच्या इच्छा मनोकामना सांगून तुम्हाला या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. आता संकल्प कसा घ्यावा तर आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू आणि एक फूल ठेवायचं आहे. पळीने 2 पळ्या पाणी टाकायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमचं नाव, गोत्र वगैरे सगळं सांगून तुम्हाला तो संकल्प तांबडामध्ये सोडायचा आहे. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला 2 जोड विड्याची पानं ठेवायची आहेत, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती सुपारी स्वरूप गणपती किंवा तुमच्या देवारात असलेल्या गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे आणि सर्वप्रथम गणपतीची पूजा करायची आहे, कारण कोणतेही शुभकार्य गणपतीच्या पूजनाने सुरू होते. गणपतीला हळद कुंकू, फुलं, दुर्वा अर्पण करावेत आणि नैवेद्य तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला कलश पूजा करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला आपण जे अष्टदल कमळ किंवा तांदळाची रास जी टाकलेली आहे तर त्यावरती आपल्याला एक तांब्याचा किंवा चांदीचा किंवा पितळेचा कलश ठेवायचा आहे आणि हा कलश स्वच्छ धुतलेला असावा. या कलशामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, तर सर्वप्रथम कलशावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. खालून वर अशा उभ्या रेषा कुंकू आणि हळदीने काढायच्या आहेत आणि त्यानंतर तो कलश तांदळाच्या राशीवरती ठेवायचा आहे. त्या कलशामध्ये आपल्याला अख्ख्या अखंड अक्षदा भरायच्या आहेत आणि एक मूठभर अक्षदा घातल्यानंतर ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करत आपल्याला त्या अक्षदा ज्या आहेत तर त्या कलशामध्ये टाकायच्या आहेत आणि असा आपल्याला संपूर्ण कलश हा तांदळाने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर या कलशावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर या कलशावरती आपल्याला लक्ष्मी स्वरूप एक नारळ ठेवायचा आहे आणि जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा मुखवटा असेल तर मुखवटा देखील नारळाला तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे, हळद कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि जर तुमच्या देव्हाऱ्यात असलेली लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही या पूजेसाठी घेतलेली असेल तर मूर्तीला पंचामृताने तुम्हाला स्नान हे घालायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर हळद कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, नैवेद्य अर्पण करावा. आता नैवेद्यामध्ये तुम्ही या दिवशी खीर, फळे किंवा शिराचा नैवेद्य सुद्धा लक्ष्मी मातेला अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला वरद लक्ष्मी मातेचा एक मंत्र बोलायचा आहे. वरद लक्ष्मी समोर महादेवी सर्व काम प्रदायणे यजन्माचं कृतमदेवी परिपूर्ण पुरुषवत हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे.
आणि पूजेनंतर वरदलक्ष्मी व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. तर ही कथा चारुमती नावाच्या स्त्रीच्या भक्तीवर आधारित आहे. ही कथा वाचल्यानंतर देवी लक्ष्मीला नमस्कार करावा. त्यानंतर वरदलक्ष्मी देवीची आरती करायची आहे. ही आरती तुम्हाला गुगलवरती सुद्धा मिळून जाईल, तर तुम्ही ती लावून देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः पठण केली तरीही चालेल. त्यानंतर पूजा झाल्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी देवीला नमस्कार करायचा आहे. प्रसाद कुटुंबातील सदस्यांनी शेजारी पाजारी यांना वाटावा. उपवास सोडण्यापूर्वी प्रसाद ग्रहण करावा, पण त्यापूर्वी तुम्हाला 11 लवंगांचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला 11 लवंगा उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि या लवंगा ज्या आहेत तर त्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. लवंगा ज्या आहेत तर त्या देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामुळे या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि एक लवंग तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करत देवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. तुम्ही या 11 लवंगा एकदाच अर्पण करायच्या नाही, तर एक एक लवंग कमलात्मक मंत्राचं पठण करत तुम्हाला देवीच्या साईडनी देठ येईल आणि फूल आपल्या साईडने येईल अशा पद्धतीने ती लवंग तुम्हाला अर्पण करायची आहे. आता यानंतर तुम्हाला या दिवशीच 3, 5 किंवा एका तरी सवाष्ण स्त्रीला लक्ष्मी स्वरूप समजून घरी बोलवायचं आहे. घरी बोलवल्यानंतर तुम्ही तिला फळ देऊ शकता, दूध देऊ शकता किंवा तुम्ही शिरा, खीर जे काही गोडाचा पदार्थ केला असेल तर तो तुम्हाला खायला द्यायचा आहे. त्यानंतर तिच्या पायाचं पूजन करायचं आहे. पाद्यपूजन लक्ष्मी स्वरूप समजून करायचं आहे आणि तिला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सौभाग्याचे अलंकार तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही ओटीसुद्धा भरू शकता. यथाशक्ती तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला त्या स्त्रीचा, त्या सौभाग्यवती स्त्रीचा मान सन्मान करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये जेही गोडाधोडाचा नैवेद्य बनवलेला असेल तर तो देवीला अर्पण करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला तुमच्या या व्रताचा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता या व्रताचं उद्यापन तुम्ही अशा पद्धतीने केलं. आता या व्रतामध्ये जे जे साहित्य आपण वापरलेलं आहे तर त्या साहित्याचं काय करायचं, कारण हे व्रत एकाच दिवशी आहे, म्हणजे एकाच दिवशी केलं जातं, तर त्यामुळे दुसऱ्या दिवशी या साहित्याचं काय करावं तर पहा, ही पूजा जी आहे तर ती आपल्याला दिवसभर आणि रात्रभर तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम स्नान करायचं आहे. आपली देवपूजा वगैरे सगळं करून झाल्यानंतर मग आपल्याला देवीला नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. थोड्याशा अक्षदा हातामध्ये घेऊन आपल्याला देवीवरती त्या अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर सगळी पूजा जी आहे तर ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. आता या पूजेमध्ये आपण जे तांदूळ वापरलेले आहे तर ते तांदूळ आपण धान्याच्या डब्यामध्ये टाकू शकतो. थोडेसे तुम्ही धान्य पक्ष्यांना खायला घालू शकता, यामुळे तुम्हाला अन्नधान्याचं पुण्य हे लाभेल. आणि उर्वरित जे साहित्य आहे तर ते ज्यामध्ये फूल हार वगैरे सगळं काही जे आहे तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अगदी साधी सोपी ही पूजा आहे, पण वर्षातनं आपण एकदाच ही पूजा करतो. जरी ही सेवा साऊथ इंडियामध्ये किंवा साऊथ भागामध्ये प्रचलित असली तरीसुद्धा आपल्याला आपल्या भागात सुद्धा या सेवेचं महत्त्वसुद्धा खूप वाढलेलं आहे. वैभव, ऐश्वर, अपार द्रव्य प्रदान करणारी वरदलक्ष्मी मातेचे हे व्रत जे आहे तर ते तुम्ही आवर्जून करावं, हीच माझी कळकळीची विनंती आहे. आता उपवास सकाळपासून सायंकाळच्या पूजेपर्यंत किंवा पूर्ण दिवस तुम्ही करू शकता.
या काळामध्ये तुम्हाला मांसाहार, घरामध्ये तामसिक आहार टाळायचा आहे. राग, द्वेष, वादविवाद करायचा नाहीत. पूजा आणि व्रत हे पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने तुम्हाला करायचं आहे, तरच तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळत असते. आता या व्रताच्या दरम्यान जर तुमचा मासिक धर्म सुरू असेल, तुमची इच्छा आहे घरामध्ये व्रत करण्याची, तर तुम्ही तुमच्या सासूबाईकडून किंवा तुमच्या जावेकडून हे व्रत करून घेऊ शकता. पण जर तुमची अडचण आहे, घरामध्ये इतर कोणी करण्यासारखं नाही, तर तुम्ही तुमच्या पतीकडनं सुद्धा ही सेवा करून घेऊ शकता. श्रावणात हे व्रत जे आहे तर ते एकदाच केलं जातं, त्यामुळे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या पतीकडून हे व्रत करून घेऊ शकता, कारण हे व्रत कोणीही करू शकतं. त्याचबरोबर ज्या घरामध्ये सूतक विटाळ असेल तर अशा वेळेस तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते चुकूनही करायचं नाही, कारण आपण सुतकामध्ये किंवा विटाळ घरामध्ये असेल तर अशा वेळेस कोणतीही सेवा किंवा पूजा घरामध्ये करत नाही. या व्रतामुळे सौभाग्य, वैवाहिक सुखामध्ये वाढ होते, आर्थिक समृद्धी, स्थिरता, कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य, कल्याण आणि मनोकामना पूर्ण होते. स्थानिक परंपरेनुसार पूजेच्या पद्धतीत थोडा फरक असू शकतो, त्यामुळे आपण आपल्या पद्धतीनुसारच हे व्रत करायचं आहे. तुम्ही प्रथमच हे व्रत करत असाल तर अनुभवी व्यक्ती किंवा सौभाग्य, वैवाहिक सुखामध्ये या व्रतामुळे वाढ होते, आर्थिक समृद्धी आणि स्थिरता लाभते, कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य आणि कल्याण मनोकामना आपल्या पूर्ण होतात. स्थानिक परंपरेनुसार आपल्याला हे व्रत करायचं आहे. जर तुम्ही प्रथमच हे व्रत करत असाल तरी देखील तुम्ही हे व्रत करू शकता, कारण तुमच्याकडे पद्धत नसेल तरी देखील तुम्हाला व्रत करण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही हे व्रत करू शकता. लक्ष्मीचं कोणतंही व्रत करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडीकाठी नसते आणि तुम्ही मनोभावे केलेली जी सेवा आहे तर ती देवीपर्यंत पोहोचत असते. तुमची इच्छा झाली, अर्थातच देवीची इच्छा आहे तर असं समजून तुम्ही हे व्रत करू शकता. वरदलक्ष्मी व्रत आणि पूजा ही देवी लक्ष्मीच्या कृपेने जीवनामध्ये समृद्धी आणि सुख आणणारी भक्तीची सुंदर अशी प्रक्रिया आहे आणि त्यामुळे प्रत्येकालाही मी कळकळीची विनंती करते की ज्यांना काही अडचण नाही त्यांनी हे व्रत जे आहे तर ते आवर्जून करावं. श्रावणामध्ये एकदाच करता येणारं हे व्रत आहे. तुमची जर काही अडचण नसेल तर तुम्ही नक्कीच हे व्रत करू शकता. व्रताविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. आपण जे नारळ या पूजेसाठी घेतलेलं होतं तर ते नारळ जे आहे तर ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे, कारण लक्ष्मी स्वरूपे नारळ, त्यामुळे आपल्याला ते फोडून खाण्याची चूक अजिबात करायची नाही. झालेली सेवा ही मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.